सहा महिने उलटले तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाळले नाही आश्वासन. जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, अंकलगी तलाव येथे दाखल झाले पाहिजे. यासाठी जानेवारीमध्ये अंकलगी येथील महादेव मंदिरात आमरण उपोषण केलं. या आंदोलनाला अंकलगी ग्रामस्थांसह सर्व गावांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला होता. पंच्याहत्तरहून अधिक तरुणांनी रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत रक्तदान केलं. आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर खुद्द कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक कार्यकारी अभियंता चंद्रशेखर पाटोळे हे नऊ जानेवारी रोजी अंकलगी येथे आले. येत्या सहा महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचं नियोजन असून अंक ग्रामस्थांनी सहकार्य करावं असं आवाहन उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन दिलं. पण आज सहा महिने उलटून गेले तरी अद्याप कामाचा पत्ता नाही. शासनापाठोपाठ प्रशासनाने आमची फसवणूक केलेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आश्वासन पाळलेलं नाही आणि या संदर्भात अधिकाऱ्यांना जाब विचारून पुन्हा आमरण उपोषण, रास्ता रोको, रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन करण्याचा इशारा चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला. अंकलगी येथील महादेव मंदिरात या संदर्भात बैठक पार पडली. बैठकीत हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्यासह अंकलगी येथील भीमाशंकर पाटील, कुलांकर तेली, शिवलिंगप्पा तेली, भीमराय काखंडकी, अप्पासाहेब बिरादार, बिराप्पा कोहळ्ळी, महांतेश माळी, बाळासाहेब कांबळे, महादेव कांबळे, अनिल उदगेरी, शेकू महाराज, अमित हदगनी, गोपाल माळी, बसवराज माळी, हनुमंत तेली, मोदीन मुल्ला, रवी कोळी, सागर उमराणी, राकेश कांबळे, शंकर कांबळे आदी उपस्थित होते. बैठकीनंतर तुकाराम बाबा बोलत होते. तुकाराम बाबा म्हणाले, दुष्काळी जत तालुक्यातील प्रत्येक गावात म्हैसाळचं पाणी पोहोचलं पाहिजे आणि यासाठी आपण दोन हजार एकोणीसपासून लढा उभारलाय. श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून संख, गुड्डापूर, माडग्याळ येथे पाणी परिषदा घेतल्या, गावोगावी बैठका घेतल्या, जिल्हाधिकारी, तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढणे, लाक्षणिक उपोषणे करत म्हैसाळचे हक्काचे पाणी जतला मिळालं पाहिजे अशी आग्रही आणि आक्रमक भूमिका घेत जलचळवळ मोहीम राबवली आणि या मागणीसाठी शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी सात जून दोन हजार एकोणीस रोजी संख ते मुंबई मंत्रालय पाचशे किलोमीटर पायी दिंडी काढली. जतच्या इतिहासात प्रथमच ही ऐतिहासिक पायी दिंडी काढण्यात आली. याच दिंडीने शासन आणि लोकप्रतिनिधींची पोलखोल झाली. आजपर्यंत लोकप्रतिनिधी पाणी येणार देणार सांगत होते, पण प्रत्यक्षात जत पूर्व भागाला पाणी द्यायला पाणीच नाही हे उघड झालेलं आहे आणि हेच या पायी दिंडीचं यश होय. पाण्यासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार उदयनराजे भोसले, माजी खासदार संजय काका पाटील, माजी मंत्री जयंत पाटील, आदिती तटकरे यांच्यासह म्हैसाळच्या अधिकाऱ्यांच्या भेटी घेत हा विषय लावून धरला. अंकलगी येथे आमरण उपोषण केले. पाण्यासाठीचा हा लढा आजही सुरूच आहे.
आश्वासने देऊनही पाणी दिलं जात नाही. कामाच्या निविदा काढल्याचे सांगतात, पण तसं घडलं नाही. या संदर्भात अंकलगीसह दुष्काळग्रस्त गावाचा ठराव घेऊन अधिकाऱ्यांना भेटून आश्वासनाचं काय झालं याचा जाब विचारणार असल्याचं सांगून तुकाराम बाबा यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
या ठिकाणी सर्व मंडळी उभा उपस्थित झाले. पण माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, त्याच अनुषंगाने सहा महिन्यामध्ये आपण ह्या कामाची सुरुवात करू असं लेखी आश्वासन जलसंपदा विभागाचे अधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितले की सहा महिन्यामध्ये अंकली गावातल्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी आम्ही शंभर टक्के लेखी आश्वासन दिलं. पण त्या आश्वासनाच्या अनुषंगाने अधिकाऱ्यांनी जो शब्द दिला त्या शब्दावरती कुठल्याही पद्धतीनं या ठिकाणी वाटचाल झालेली दिसत नाही. मग आज जून महिना संपला, अजून समाधानकारक पाऊस नाही, जुलै चालू झालेला आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर चार महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये या ठिकाणी जर मळी बेका घेतलं तर ठिकाणी उपस्थित झाले. आज आमच्या या ठिकाणी सर्वानुमते एक निर्णय करण्यात आला की येणाऱ्या दोन दिवसामध्ये रास्ता रोको, त्याचबरोबर म्हैसाळचं पाणी जर पूर्व भागामध्ये ज्या पद्धतीने पत्र दिलं होतं की सहा महिन्यामध्ये कामाची सुरुवात होईल, पण अजून काही झालेलं नाही, पाणी जवळ मिळत नाही. आम्ही तो जाब प्रशासक अधिकाऱ्याला म्हैसाळच्या पाण्याच्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी उद्या आम्ही जाणार आहोत. पाणी मिळालं पाहिजे आमची कडक भूमिका आहे. सहा महिन्यामध्ये काम चालू करणार असा लेखी आश्वासन दिलं, सहा महिने ओलांडून गेले तरी देखील कुठल्याही पद्धतीने हालचाल नाही. पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशी कडक भूमिका ठेवून आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार आहोत. पुन्हा ह्या ठिकाणी अमरण उपोषण, रास्ता रोको या कामाची सुरुवात आजपासून तब्बल सहा महिने झाले. एका एक अधिकारी मोठ्या लेवलचा अधिकारी या ठिकाणी येतोय, सांगून जातोय, पण तरी देखील त्यामध्ये कुठलीही हालचाल होत नाही. गेले अनेक वर्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशी पण आत्तापर्यंत आम्ही हे ऐकतच आलोय की पाणी मिळणार, पाणी मिळणार, पाणी मिळणार, पण पाणी मिळायचं काय नाव पताच घेत नाही. तर पाणी जर असे पाणी उशाला आणि कोरडं कशाला, विस्तारित म्हैसाळ योजना आहे त्याचं आम्ही स्वागतच करतोय, पण आता जे पाणी जत तालुक्यामध्ये आहे, जे जत तालुक्यामधून पाणी अनेक भागामध्ये जात आहे, ते पाणी वसपेठ तलाव आणि वसपेठ तलाव ते गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलाव मोठ्या पात्रातून संख तलावामध्ये आलं तर संख तलावापासून पूर्व भागामध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी कॅनल तयार आहेत, त्या भागामध्ये उमदीपर्यंत पाणी जाऊ शकतंय. अशा पद्धतीचा नकाशा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी स्वतः दाखवला होता आणि त्याच अनुषंगाने त्यावरती सव्वीस कोटी रुपये मंजूर झाले, सव्वीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये मंजूर झाले आहेत. पण आज तीन महिने झाले, चार महिने झाले, पाच महिने झाले, सहा महिने झाले, पण त्या कामावरती कुठल्याही पद्धतीची हालचाल नाही. जर ते काम होत नसेल, जवळपत्र ते काम होणार नाही चालू, तोवरपत्र अमरण उपोषण करण्याचा निर्णय आणि त्याच पद्धतीने त्या कामाचं काय झालं अशा पद्धतीचा जाब विचारण्यासाठी उद्या सकाळी आम्ही माननीय जलसंपदा विभागाला भेटणार.